बुर्जोई राज, इराणचा सम्राट खुसरोचा पंतप्रधान. ते डॉक्टरही होते. तो नवीन औषधांवर सट्टा लावतो आणि त्यांच्यावर लिहिलेली पुस्तकेही वाचत राहिली आहे. एकदा त्यांना कळले भारतातील कोणत्यातरी डोंगरावर संजीवनी नावाची औषधी वनस्पती आहे. त्यामुळे मृत व्यक्ती जिवंत आणि निरोगी बनते. जर एखाद्याने त्याचे सेवन केले तर तो नेहमी निरोगी आणि तरुण राहील. हे ऐकून बुर्जोईला आनंद झाला. तो राजाची भारतात येण्याची परवानगी घेतली. तो भारतात आला आणि संजीवनी वनौषधीचा शोध सुरू केला. तो अनेक पर्वत आणि जंगलात गेलो, पण संजीवनी कुठेच दिसली नाही. एके दिवशी तो झाडाच्या सावलीत विसावला होता. तेवढ्यात एक पंडितजी तिथे पोहोचले. बोरजोईकडे बघून तो म्हणाला, तुम्ही परदेशी आहात असे दिसते. बोरजोई म्हणाले, हो भाऊ, मी परदेशी आहे. तुमच्या जागी संजीवनी बुटीत असल्याचे मी ऐकले आहे. अमृत या स्वरूपात उपलब्ध आहे. मी इथे खूप शोधलं पण ती लूट मला कुठेच दिसली नाही. हे ऐकून पंडितजी हसायला लागले आणि म्हणाले, फक्त हनुमान संजीवनी औषधी वनस्पती शोधू शकले. आजच्या काळात संजीवनी औषधी वनस्पती कदाचित उपलब्ध नसेल, पण अमृत नक्कीच मिळू शकते. इथे अमृत पंचतंत्र आहे ग्रंथ नावाने आहे. जो ते पुस्तक काळजीपूर्वक वाचतो होय, त्याने अमृत प्राशन केले आहे. हे समजून घ्या. ते पुस्तक जीवनाला अमृत प्रदान करते आणि जोपर्यंत माणूस जगतो तोपर्यंत सकारात्मक विचारांनी परिपूर्ण राहतो. बुजोई पंडितजी यांच्या बोलण्याने प्रभावित झालो. तो पंचतंत्राची प्रत आहे ते घेऊन ते त्यांच्या देशात परतले.